नमस्कार मित्रांनो, शिक्षण गप्पा या आपल्या चॅनलवर आपले स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत महावाचन उत्सव उपक्रम या अंतर्गत आपल्याला आलेल्या समस्या, त्याबाबत आपल्याला ज्या समस्या आलेल्या आहेत त्याविषयी आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ संपूर्ण बघा. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि त्याचप्रमाणे आपले नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजेच या चॅनलवर येणारे सर्व नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत वेळेत पोहोचतील. चला तर मग मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तत्पूर्वी महावाचन उत्सव या उपक्रमाअंतर्गत आपल्या शाळेची नोंदणी कशी करायची, त्याचप्रमाणे विद्यार्थ्याची नोंदणी कशी करायची त्याबाबतचा संपूर्ण व्हिडिओ या चॅनलवर मी आधी टाकलेला आहे. ज्यांनी पाहिला नसेल त्यांनी प्लीज तो व्हिडिओ नक्की बघा. डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा मी या व्हिडिओची लिंक दिलेली आहे. आता यामध्ये आपल्याला या उपक्रमाअंतर्गत आपल्याला जी समस्या जाणवली ती आहे की या उपक्रमाअंतर्गत किती विद्यार्थ्यांची नोंदणी आपल्याला या वेबसाईटला करायची आहे. तर त्यासाठी आपल्याला हे परिपत्रक बघायचं आहे. बघा, या परिपत्रकाची लिंक, परिपत्रक जे आहे ते मी या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे. या डिस्क्रिप्शनमधून आपण ते परिपत्रक डाउनलोड करू शकता. बघा, महावाचन उत्सव या उपक्रमाबाबत महाराष्ट्र शासन यांचं हे परिपत्रक आहे. सन दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षात राज्यातील सर्व माध्यमाच्या व सर्व व्यवस्थापनाच्या शाळांमध्ये महावाचन उत्सव दोन हजार चोवीस हा उपक्रम राबवण्याबाबतचं हे पत्रक आहे. आणि या पत्रकामध्ये बघा, उपक्रमाची व्याप्ती या शीर्षकाखाली बघा दिलेला आहे. राज्यातील सर्व माध्यमाच्या व सर्व व्यवस्थापनाच्या शाळांमधील इयत्ता तिसरी ते बारावी या इयत्तेतील सर्व विद्यार्थ्यांनी या उपक्रमात सहभाग नोंदविणे अपेक्षित आहे. बघा, आपण ज्यावेळेस आपल्या शाळेची नोंदणी करत असतो त्यामध्ये एक टॅब दिलेली आहे बघा, आपल्या शाळेतील इयत्ता तिसरी ते बारावी, म्हणजे तुमच्या शाळेमध्ये ज्या इयत्तेपर्यंत आपले विद्यार्थी शिकत असतील तिसरीपासून तर बारावी दरम्यान, तर त्या विद्यार्थ्यांची संख्या आपल्याला या ठिकाणी टाकायची आहे. आणि या विद्यार्थ्यांमधूनच आपल्याला जास्तीत जास्त विद्यार्थ्यांचा सहभाग आपल्याला या उपक्रमात नोंदवायचा आहे. म्हणजे किमान पन्नास ते साठ टक्के जर आपल्या शाळेतील विद्यार्थी वाचनात जर पुढे असतील तर त्याप्रमाणे आपल्याला शंभर टक्केसुद्धा आपल्याला या विद्यार्थ्यांची नोंदणी यामध्ये करायची आहे.
त्यानंतर पुढील समस्या जी आलेली आहे बऱ्याच शिक्षकांना
ती आहे आपल्या शाळेची नोंदणी केल्यानंतर लॉग इन होत नाही आहे. तर ते लॉग इन होत नाही आहे, लॉग इन इनव्हॅलिड बघा अशा प्रकारचा लॉग इन फेल्ड अशा प्रकारचा एक मेसेज त्या ठिकाणी दिसत आहे. Please check your credential. आता या ठिकाणी प्रॉब्लेम काय आहे की आपण विद जे मुख्य लॉग इन करत असताना आपल्या शाळेचे जे मुख्याध्यापक आहे त्यांच्या रजिस्टर मोबाईल नंबर आपण युजर नेममध्ये टाकत असतो, तर तो मोबाईल नंबर न टाकता आपल्याला शाळेची नोंदणी करत असताना जो आपण ईमेल I D टाकलेला आहे तो यु या ठिकाणी आपल्याला युजर नेममध्ये टाकायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला पासवर्ड टाकायचा आहे, म्हणजे आपल्याला लॉग इन होणार आहे. जर तुम्हाला पासवर्ड विसरला असाल तर या ठिकाणी बघा एक टॅब आहे, या टॅबवर आपल्याला लॉग इनमध्येच आपल्याला युजर नेम टाकल्यानंतर खाली फॉरगेट पासवर्ड या ठिकाणी हे टॅब आहे, यावर क्लिक केल्यानंतर आपल्या शाळेच्या आपण सॉरी आपण जो ईमेल I D registration करताना टाकलेला आहे त्या ईमेल I डीवर आपल्याला पासवर्ड रिसेटची लिंक प्राप्त होणार आहे आणि त्यावरून आपण तो पासवर्ड रिसेट करून घ्यायचा आहे. त्यानंतर तिसरं जे नवीन अपडेट यामध्ये आलेले आहे की विद्यार्थ्यांना आपण जे प्रमाणपत्र डाउनलोड जे देणार आहोत, प्रमाणपत्र जे देणार आहोत ते कसे डाउनलोड करायचे, तर या ठिकाणी आपल्याला डॅशबोर्डला यायचं आहे. बघा आपल्या शाळेच्या लॉग इन केल्यानंतर जो डॅशबोर्ड आहे त्या डॅशबोर्डला आल्यानंतर आपल्याला आपल्या शाळेतील जे नोंदवलेले विद्यार्थी आहेत ते या ठिकाणी दिसतील. त्या त्याच ठिकाणी त्या विद्यार्थ्याच्या समोरच आपल्याला बघा स्कूल, स्टँडर्ड, लँग्वेज, मीडिया, त्यानंतर टीचर मार्क आणि एडिट सबमिशनच्या नंतर सर्टिफिकेट म्हणून ही टॅब आलेली आहे. या ठिकाणी बघा जनरेट सर्टिफिकेट, या जनरेट सर्टिफिकेटवर आपल्याला क्लिक केल्यानंतर तो सर्टिफिकेट आपल्याला या ठिकाणी विद्यार्थ्याचे डाउनलोड होणार आहे. तर ते डाउनलोड सर्टिफिकेट आपण या ठिकाणी बघा पाहू शकतो. अशा प्रकारचे सर्टिफिकेट प्रमाणपत्र महावाचन उत्सवाच्या संदर्भात आपल्याला त्या विद्यार्थ्याला आपल्याला देता येईल. तर अशा प्रकारे आपल्याला जास्तीत जास्त विद्यार्थ्यांचा सहभाग या उपक्रमामध्ये करायचा आहे. दिनांक तीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत या उपक्रमाची मुदत आहे. तत्पूर्वी आपल्या शाळेतील विद्यार्थ्यांची नोंदणी यामध्ये करायची आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला नक्की भेट द्या. चला तर मग पुन्हा भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.